हे बघा किती छान झाला आहे पापड आणि पातळ पण आहे आणि खूप मस्त आहे. तर आजची रेसिपी खूपच छान झाली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, मी कविता. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो, आरोग्याचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर आज मी तुम्हाला बटाटे आणि बटाटा आणि साबुदाण्याचे पापड दाखवणार आहे आणि ही रेसिपी थोडीशी आगळी वेगळी आहे. तर हा अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे मी. तर हा क म्हणजे हा पंधरा मिनटं भाजायचा. त्याच्यानंतर मी याच्यामध्ये दोन किलो बटाटे लावले आहे. तर आता साबुदाणा भाजून झाला आहे. तर हा आता दळायचा आहे, म्हणजे थोडा थंड झाला भाजून. आणि हे बघा बटाटे, दोन किलो बटाटे मी उकडवले. आता आपण साबुदाणा दळून घेऊ. हे बघा बटाटे सोलून घेऊ आपण, साल काढून घेऊ.
हमें हीरो सफेद हीरो.
हे बघा साबुदाणा दळला आहे. आता आता आपण चाळून घेऊ. मी या पुरणाच्या चाळणीनं चाळून घेणार आहे बरं का, म्हणजे पटकन पण होतो. आणि आपल्याला ना ह्या पापडासाठी ना लाल मिरची नाही वापरायची, तर हिरवी मिरची वापरायची. तर ह्या मिरच्या आहे ना शंभर ग्रॅमला कमी, तर तुम्ही थोड्या जास्त घेऊ शकता, कारण आमच्या घरात आता छोटा छकुल्या आहे त्याच्यामुळं तो खातो, त्याच्यामुळं मी थोडी मिरची कमी टाकणार आहे. तर तुम्ही शंभर ग्रॅम मिरच्या टाका तुम्ही दोन किलो बटाटे आणि अर्धा किलो साबुदाण्यासाठी. एकदम परफेक्ट मेजरमेंट आहे ती. तर बघा बटाटे चाळणीने आपण असे करून घेऊ. तेव्हा साबुदाणा दळून चाळून टाकलाय. आणि मिरची आहे पण खूप तिखट आहे बरं का, लवंगी मिरची. आणि मीठ टाकते.
थोड़ी थोड़ी बाबा इतना मीठ होता है
आणि आता हे हाताने मळून घ्यायचं.
मम्मी की बात ऐकून पण काय बी झोप चालू. दो लड़की तो कुछ भी करने लगे, इतना बेकार.
अरे ना.
तुम्हाला जर पीठ घट्ट वाटलं ना तर आहे ना थोडंसं कोमट पाणी ठेवायचं. मी एक ग्लास ठेवलं आहे, लागेल तसं टाकायचं. तर अगदी थोडंसं मी घेते, थोडंसं घट्ट वाटतंय मला, चांगलं मळून घ्यायचं.
नीच की बात ना
हे बघा मी हे पाणी ठेवलं आहे आणि याच्यामध्ये ही रिंग ठेवली आणि आपल्याला याला वाफ द्यायची, वाफ द्यायची.
मम्मी ए
हे बघा हे ना आपल्याला पाण्यात याच्यात ठेवायचं आहे
ए बाबू त्यांनी केला रे.
आणि याच्यावर हे झाकण ठेवायचं आणि वाफ जाऊ नये म्हणून ह्याला काहीतरी जड वस्तू ठेवायची याच्यावर. आणि गॅस आहे ना फुल करायचा आणि पंधरा ते वीस मिनटं हे पीठ शिजून द्यायचं. हे बघा जे जे सामान लागते ना, पापडाचं मशीन ठेवलं आणून, कागद ठेवले आणि तेल ठेवले आणून लावण्यासाठी. हे बघा बाहेर पलंग टाकला आहे आणि त्याच्यावर एक साडी टाकली पापड टाकण्यासाठी. हे बघा वाफ जाई नाही जाऊ नये म्हणून मी हा बत्ता ठेवला आणि एक असा आमच्याकडे गोल दगड आहे तो ठेवला होता. तर चला आता आपण बघू कसं झालं हे पीठ, वाफ म्हणजे व्यवस्थित वाफ त्याला बसली का नाही बघू. अरे बापरे, बघा किती छान झालं आहे, मस्त वाफ म्हणजे एकदम मस्त वाफ भरली बरं का पिठामध्ये आणि खूप छान शिजलं आहे. चला आता आपण गरम गरम मस्त पापड करून घेऊ. हे बघा आपण आहे ना थोडं तेल टाकून ना गरम गरम थोडं पीठ मळून घ्यायचं आणि लगेच करायचे बरं का. हे बघा तेल लावून घ्यायचं.
थोडं थोडं पीठ घ्यायचं बरं का, कारण पीठ आहे ना गार नाही पडलं पाहिजे, त्याच्यामुळं असं घ्यायचं. आणि आता हे गरम आहे ना, ते असंच करायचं, यांनी यांनीच असं मळून घ्यायचं. हे बघा तेल आहे ना अगदी थोडं थोडं लावायचं बरं का कागदांना, कारण जास्त तेल जर लावलं ना तर पापडांचा वास येतो खवट. थोडं कमी कमीच लावायचं.
अब क्या करें दीदी, इस भूत से कैसे पीछे छुड़वाएं?
पहिल्या वेळेस थोडंसं लावून घ्यायचं,
मेरे पास एक आइडिया है। मैंने एक मूवी में देखा था, भूत भगाने के लिए आग जलाकर उसमें पावडर डाल दो, उसके धुएं से भूत भाग जाता है।
अरे मेरी माँ, अब यहाँ आग वाला सेटअप कैसे लाऊं?
राहू द्या.
तो चाहिए होती है ना।
आइडिया भाई, हमारे पास ये गैस तो है ना, इसकी आग जला के इसमें पाउडर डाल देंगे और फिर धुएं से भूत भाग जाएगा।
नाही, त्यांनी बंद केलं.
हे पहिल्यांदा करते ना मी, म्हणून या दोन्ही साईडनं तेल लावून घेतलं थोडंसं.
ये वाला।
वाह, मिर्ची पाउडर, इससे तो भूत पक्का भाग जाएगा।
मैं क्या कह रही थी भूत जी, मुझे आप ठंडा खाओगे तो आपको गैस हो जाएगी। पहले मैं खुद को गर्म कर लेती हूँ इस गैस से, फिर खा लेना।
हे हे बघा छकुल्याचे पप्पा आहे ना मला मदत करू लागताय, टाकू लागताय, कारण टाकायला काय कोणी नाही आहे. तेव्हा दिदी होती, तिचं लग्न झालं आहे, कोणीतरी मदतीला पाहिजे, मग ते पापड टाकू लागताय मला. बघा वाळले पापड, कडक वाळले एकदम मस्त.
नमस्कार बोल.
आता तुम्हाला तळून दाखवते. चला तुम्हाला आता मी पापड तळून दाखवते. तेल गरम व्हायला ठेवलं आहे. हे बघा किती छान पापड मस्त तळले, बघा किती छान दिसतंय. हे बघा किती छान पापड आलाय, खुसखुशीत झाले मस्त. आणि मी हे सात आठ पापड तळले, तर मी तुम्हाला खाऊन दाखवते. एकदम मस्त झाले पापड, एक नंबर.